महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या आखाड्यात Kopargaonचं नाव नेहमीच आघाडीवर असतं. कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत यावेळी काय होणार हा सर्वत्र चर्चेचा आणि उत्सुकतेचा विषय बनला आहे. कोल्हे आणि काळे घराण्याच्या कुरघोड्या, डाव प्रतिडाव याची नेहमीच चर्चा होते आणि ती दूरवर पसरते हे इतिहास सांगतो. पण यावेळी निवडणूक जाहीर होताच कोल्हे घराण्याने टाकलेला डाव त्यांच्याच अंगलट आला. त्यांनी नगराध्यक्षपदाला स्थानिक उमेदवार न देता आपला नातेवाईक असलेला नाशिकचा उमेदवार दिला. इथंच त्यांचं राजकारण फसलं. त्यांनी दिलेला उमेदवार म्हणजेच पराग संधान यांना शेवटपर्यंत Kopargaonच्या पब्लिकनं स्वीकारलं नाही. आयात केलेलं हे पार्सल परत पाठवा असा प्रचार किंवा खाजगीतलं बोलणं सुरू झालं. त्यात विवेक कोल्हे यांनी केलेली कोर्टबाजीही नागरिकांना रुचली नाही. कोल्हे यांना एकापाठोपाठ एक असे फटके बसत असताना दुसरीकडे आमदार आशुतोष काळे मात्र प्रत्येक डगरीवर यशस्वी होत गेले. त्यांना नगराध्यक्षपदाला महाराष्ट्रातला सर्वोत्तम उमेदवार मिळाला. ज्येष्ठ, अनुभवी, आदरयुक्त आणि स्वच्छ प्रतिमा असलेले काकासाहेब कोयटे यांना तयार करण्यात ते यशस्वी झाले. नेहमी राजकारणापासून दोन हात दूर असणारे काकासाहेब थेट फिक्स नगराध्यक्ष म्हणून ओळखले जाऊ लागले आणि त्यांना प्रतिसादही जबरदस्त मिळाला. कोल्हे गटासाठी प्रतिकूल परिस्थिती झाली असतानाच भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची सभा कोल्हे घराण्याच्या जखमेवर मीठ चोळणारी ठरली. स्नेहलता कोल्हे आमदार असताना बावनकुळे हे ऊर्जा मंत्री होते. त्यावेळी त्यांनी दिलेलं भूमिगत वीज वितरणाचं आश्वासन आजही अपूर्णच आहे. त्यांच्यासमोरच जनतेने हा प्रश्न उपस्थित केला. त्याला बावनकुळे यांच्याकडे किंवा कोल्हे वहिनींकडे उत्तर नव्हतं. थोडक्यात काय, त्यांच्या सभेमुळे सहानुभूती मिळण्याऐवजी जुनं अपयश आणि खोटी आश्वासने चव्हाट्यावर आली. पुन्हा तेच तेच प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले. या कोल्हे घराण्याकडे चाळीस वर्ष सत्ता होती. त्यावेळची आश्वासनं, त्यांची उत्तरे मिळेनात, नेमका विकास काय केला याचं उत्तर देणं त्यांना अवघड झालं आणि ते अपयश त्यांच्या माथी मारलं गेलं. पाणी, रस्ते, वीज, रोजगार यावर बोलायचं टाळून कोल्हे यांनी निवडणूक मुद्दाम दुसऱ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. पण Kopargaonची जनता भोळी किंवा दूधखुळी राहिलेली नाही. कोल्हेंच्या या भूमिकेला त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि चक्क पळपुटे म्हणून हिणवलं सुद्धा. हा झाला Kopargaonचा ग्राउंड रिपोर्ट. Kopargaonची जनता कोणाच्या पारड्यात वजन टाकते हे समजण्यासाठी थोडासा धीर धरावा लागेल. तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.